सहकारी, तुमच्यातलाच एक मंत्री म्हणून मी तुम्हाला शब्द देतो की या शहराचा विकास करण्याकरता. आता काही लोक भाषण करतात, ते खातं आमचं ते. अरे, काळजी करू नका, या शहराचा विकास आजपर्यंत करून आलो. देवाभाऊने मागे पाण्याच्या योजनेसाठी पैसे दिले होते. अनेक असे लोक. रवींद्र चव्हाण साहेब ज्यावेळेस सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, हे आपल्या शहराला जे रिंग रोड सगळे कनेक्ट झाले, ते सगळे त्यांच्या माध्यमातूनच झालेले आहेत. मला आठवते, शूर फाट्यावर एक मोठं उद्घाटन केलं होतं आपण चंद्रकांत चव्हाण साहेबांच्या. असे अनेक प्रकल्प आज देवेंद्रजींनी समृद्धी मार्ग आणला. आज वैजापूर समृद्धी मार्गाने सगळीकडे, नागपूरला कनेक्टेड आहे, मुंबईला कनेक्टेड आहे, नाशिकला कनेक्टेड आहे. आणि त्याच्यामुळे आपल्या इकडच्या बाजारपेठेला एक भाव आहे. आज केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार आहे, राज्यात देवेंद्रजींचं सरकार आहे आणि आपले रवींद्रजी आपल्या बरोबर आहेत. त्यामुळे या वैजापूरच्या विकासाला कुठल्याही प्रकारची कमतरता पडणार नाही. मी आपल्याला शब्द देतो की आपण दिनेश भाऊच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहा. 2 तारखेला कमळाचं बटन दाबून दिनेश भाऊंना निवडून द्या. खाली जिकडे कमळ आहे तिकडे कमळ आणि तिकडे नाही तिकडे घड्याळ असेल तर घड्याळ, पण कमळाला सगळ्यांनी मतदान करावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो. जास्त वेळ मी भाषण करणार नाही, कारण की मला अनेक वेळेस तुमच्यासमोर बोलायची संधी मिळणार आहे. या ठिकाणी एवढंच सांगेन की आपण या वैजापूरच्या विकासासाठी 2 तारखेला कमळाचं बटन दाबून दिनेश भाऊला निवडून द्या आणि या वैजापूरचा विकास करा, हेच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सावे साहेब. यानंतर भारतीय जनता पार्टीच्या विचाराला, माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या विचार आणि देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या विचाराला अनुसरून आज माननीय प्रदेशाध्यक्षाच्या हस्ते या ठिकाणी बाबा बेग, रमजानी बेग, अजीज बेग, आशिक बेग, समस्त बेग समाजाचा या ठिकाणी प्रवेश होतोय. त्याचप्रमाणे शफी रऊफ शेख, आतिक रऊफ शेख आणि फुरकान शेख खाले या सर्वांचा या ठिकाणी प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थित भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. स्टेज समोर जे बसले त्यांनी थोडी जागा करा. उठा बरं तिथून थोडं, एक 5 मिनिटं उठा. परत या ठिकाणी सादेक शेख रऊफ, लतीफ शेख रऊफ, अदनान सय्यद, मुफीद सय्यद, याकूब शेख इसाक, अशोक राजगुरू, रिजवान शेख खाले या सर्वांचा प्रवेश आज भारतीय जनता पार्टीमध्ये माननीय प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीत झाला आहे. त्या सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. बोलो भारत माता की.
मी सर्वांना विनंती करतो, भारतीय जनता पार्टीचा.
सर्वांनी घोषणा द्यायच्या आहे. अविनाशजी, छत्रपती शिवाजी महाराज की. जोरात आवाज आला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. भारतीय जनता पार्टीचा. धन्यवाद.
यानंतर माननीय नामदार प्रदेशाध्यक्ष
या पंचायत समितीच्या गेट समोर काही मुलं धिंगाणा करतायत, त्यांना शांतता ठेवत.
रवींद्रजी चव्हाण साहेब आपल्या सर्वांना मोलाचं मार्गदर्शन.
या नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराच्या सभेसाठी उपस्थित आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अतुल सावेजी, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय संजयजी, या निवडणुकीला नगराध्यक्ष पदासाठी या भागातील गेली वर्षानुवर्ष या वैजापूरची, इथल्या जनतेची सेवा करण्याचं व्रत हे ज्यांनी हाती घेतलं आहे असे डॉक्टर दिनेश परदेशीजी, व्यासपीठावरील उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि विविध संस्था की ज्या संस्थेचे प्रमुख पदाधिकारी आणि माझ्या समोर उपस्थित पत्रकार आणि वैजापूरमधील संपूर्ण शहराच्या विविध भागातून आलेले सर्व नागरिक बंधू भगिनी, खर तर वैजापूरमध्ये या निवडणुकीच्या प्रचाराला आणि या प्रचार सभेला संबोधित करत असताना आपल्या सर्वांना मी फक्त विनंती करायला आलो आहे. मी आपल्या अगोदरच्या सर्व वक्त्यांनी वैजापूरसाठी नक्की काय हवं आहे आणि वैजापूर शहराची गरज काय, वाढती लोकसंख्या लक्षात घेता, वाढतं नागरीकरण लक्षात घेता या शहराला आवश्यक असणारे सगळे विषय या वैजापूरकरांनी जो विश्वास नेहमी डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यावरती जसा ठेवला आहे, मी आपणा सर्वांना विश्वास देण्यासाठी आलो आहे की पूर्ण ताकदीने केंद्रातलं असणारं सरकार आणि राज्यातलं असणारं देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातलं सरकार हे डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे, हा विश्वास देण्यासाठी मी इथे आलो. एक गोष्ट लक्षात घ्या, कोण येऊन काय आश्वासन देऊन गेलो याकडे दुर्लक्ष करा. देवेंद्रजी सारखं नेतृत्व भारतीय जनता पार्टी गेली वर्षानुवर्ष निवडणुकीच्या अगोदर संकल्पपत्र तयार करते आणि हे संकल्पपत्र तयार झालेलं असतं. या संकल्पपत्राच्या आधारावरती तिथल्या असणाऱ्या नागरिकांना आवश्यक असणारे सर्व विषय हे कसे पूर्ण होतील यासाठी पूर्णच्या पूर्ण कटिबद्ध असतं, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आपण सर्वांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला पाण्याची व्यवस्था ही करण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी संपूर्ण देशामध्ये हर घर जल, प्रत्येकाच्या घरामध्ये पिण्यासाठी स्वच्छ पाणी असलं पाहिजे आणि ते सुद्धा नळाद्वारे असलं पाहिजे, ही संकल्पना तयार केली. लक्षात घ्या, प्रत्येक ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भाग असेल, प्रत्येकाला आवश्यक असणारं पाणी आणि ते मुबलक पाणी हे प्रत्येकाला मिळावं ही भावना देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी त्याचा विचार करतायत. आणि म्हणून देशभरामधील असणाऱ्या प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्था असेल किंवा एखादं ग्रामीण भागामधलं गाव असेल.